चंपाषष्ठी संपूर्ण माहिती श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांत खंडोबाची उपासना जास्त केली जाते खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टी असे सहा दिवस साजरे केले जाते मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन म्हणी मल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले नवरात्राचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडतात सहा दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात देवाला दवणा व झेंडूची फुले फार प्रिय आहेत म्हणून ती वाहतात भंडारा खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्वाचा आहे भंडारा म्हणजे हळदीची पूळ खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्टी या दिवशी ठोंबरा दोनवेळ शिजवून त्यांही व मीठ घालतात कणकेचा रोळगा वांग्याचे भरी पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यांत असतात देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो तळी भरणे म्हणजे एका पान पैसा सुपारी भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते म्हणून सदानंदाचा येळकोट किंवा एळकोट एळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात नंतर दिवटी व गुदली घेऊन आरती करतात देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात खंडोबाची पाच प्रतिके एक लिंग हे स्वयंभू अचल अगर घडीव असते दोन तांदळा ही चल शिळा असून टोकाखाली निमुळती होत जाते पूर्णांक तीन दशांश मुखवटे हे कापडी किंवा पिटली असतात चार मूर्ती ह्या उभ्या बैठ्या घोड्यावर कधी धातूच्या किंवा दगडाच्याही आढळतात पाच टाक घरात पूजेसाठी सोन्याच्या पत्र्यावर किंवा चांदीच्या पत्र्यावर बनविलेल्या प्रतिमा खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसास पावणारी आहे त्यामुळे नवस बोलणे व तो फिरणे याला फार महत्त्व आहे काही सौम्य नवस एक मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे दोन दीपामाळा बांधणे तीन मंदिर बांधणे किंवा मंदिराचा जीर्णोद्धार करणे चार पायऱ्या बांधणे कोवरी बांधणे पाच देवावर चौरी ढाळणे खेटे घालणे म्हणजे ठराविक दिवशी देवदर्शनास जाणे पाण्याच्या गावडी घालणे सात ऊसाच्या किंवा जोंधळ्याच्या ताटांच्या मखरांत प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळीकडून देवाची गाणी म्हणविणे याला जागरण किंवा गोंधळ असेही म्हणतात आठ देवाची गदा म्हणजे वारी मागणे देवाच्या नावाने ठराविक काळात भिक्षा मागणे नऊ तळी भरणे उचलणे दही भाताची पूजा देवास बांधणे दहा पुरण वरण व रोडग्याचा आठवा रीतीनुसार नैवेद्य करून ब्राह्मण व वाघ्या मुरळी भोजन घालणे अकरा कान टोचणे जावळ शेंडी आदी विधी करणे खोबरे भंडारा उघळणे देवाच्या मूर्ती विकणे दिन विशेष रविवार हा खंडोबाचा दिवस मानण्यात आलेला आहे सोमवती अमावस्यात चैत्री श्रावणी व माघी पौर्णिमा चंपाषष्टी व महाशिवरात्र ह्या दिवसांना विशेष महत्त्व आहे मल्हारी मार्कंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आले असावे चैत्री पौर्णिमा हा मार्कंड भैरवाचा अवतार दिन आहे श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाणा यांचा विवाह झाला माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस आहे तर मार्गशीर्ष शुद्धषष्टी म्हणजे चंपाषष्टी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणी मल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले महाराष्ट्र आणि कर्नाटकातील बारा प्रसिद्ध स्थाने महाराष्ट्र एक कडे कर्हे पठार जेजुरी दोन निमगाव तीन पाली पेंबर सातारा चार नळदुर्ग धाराशिव उस्मानाबाद पाच शेंगूळ अहमदनगर सहा सातारे औरंगाबाद सात माळेगाव कर्नाटक एक मैलारपूर पेंबर बिदर मंगसुल्ली बेळगाव तीन मैलारलिंग धारवाड चार देवरगुडू धारवाड पाच मणमैलार बळारी खंडोबाचे नवरात्र खंडोबा हे अनेक कुटुंबे आपले कुलदैवत म्हणून मानतात खंडोबाला मणी मल्लाचा वध केला म्हणून मल्हारी मल्हारी मैलाद तसेच म्हणसाच्या देवीचा पती म्हणून म्हाळसाकात मार्कंड भैरव किंवा मा स्कंद पर्वतावरील खंडातून दैत्याचा वध करणारा म्हणून खंडोबा म्हणतात स्कंद पर्वतावरील श्रीशंकर आपल्या खडगासह मल्लासुराचा वध करण्यास आला त्यावेळी खडगाला खंडा असे नान पडले हा श्रीशंकरांचा अवतार खंडामंडित झाला म्हणून त्याला खंडोबा असे म्हणू लागले खंडोबाची वेशभूषा साधारणपणे विठ्ठलासारखी देहयष्टी पांढरे धोतर डोक्याला रुमाल अंगरखा उपरणे असा साधाच वेष असतो प्रमुख भक्ती वेद भांडार वाहणे हीच त्याची प्रमुख भक्ती होय हळदपूळ सुक्या खोबऱ्याच्या वाट्या एकत्र करून तो प्रसाद व येळकोट येळकोट जय मल्हार हा कजर करतात याचा अर्थ असा लावतात की हे खंडेराया सर्वत्र भरपूर अन्न धान्य पिकू दे ज्यायोगी सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दान धर्म करता येईल खंडोबाच्या हातातील वस्तू खंडोबाच्या चार हातांत खड त्रिशूळ डमरू व रुधीर मुंडासह मानपात्र असते जवळ कुत्रा असतो मानप्रमाणे प्रथम मान नंदीला नंतर घोड्याला व नंतर कुत्र्याला असा असतो जेजुरी जेजुरी हे गाव पुण्याच्या आगने तीस मैलावर पुणे पंढरपूर रस्त्यावर आहे उंच डोंगरावरील हे देवस्थान पूर्वाभिमुख आहे या मंदिरात असणाऱ्या राम मंदिरात एक लेख आहे त्याप्रमाणे हे स्थान ज्येष्ठ कृष्ण तेरा शक्य सतराशे ब्याण्णवमध्ये श्रीरामचंद्र मल्हार ढगे जोशी बायजाबाईचे जेऊर यांनी बांधले असा उल्लेख आहे गणकोटावर दोन्ही बाजूंनी उघड्या असणाऱ्या त्रेसष्ट ओऱ्या आहेत खंडोबाची उपासना खंडोबाचे उपासक मार्गशीर्ष प्रतिपदेपासून मार्गशीर्ष षष्टीपर्यंत सटीचे नवरात्र म्हणून कुळधर पाळतात प्रतिपदेला सकाळी लवकर उठून सडा संमार्जन करावे नंतर नवरात्र बसविणाऱ्याने स्नान करून शुचिरभूत व्हावे खंडोबाची पूजा खंडोबाची तांदळा शिवलिंग व मूर्ती या तिन्ही रूपकांची पूजा होते बरोबर कुत्रा व घोडे मात्र असतातच लग्न समारंभांतच खंडोबाचा टाक घेतात घरी त्याच टाकावर नवरात्र बसविले जाते देवाची स्वच्छता घासपूस करून पूजा करावी कापूर चंदन मिश्रित पाणी एका भाड्यात घेऊन ते पूजेसाठी वापरावे पूजा करताना फुले गुलाल व भंडार व्हावा भंडार लावलेले तांदुळाचे दाणे वहावेत पूजा करताना देवाला प्रिय तांबडी निळी पांढरी कमळे व इतर त्या रंगाची फुले पारिजातक झेंडूची मालती फुले अर्पण करावीत पथरी पथरी म्हणून देवाला नागवेलीची पाने बिल्वपत्रे हळदीची पाने अशोकपत्रे तुळसीपत्रे दुर्वांकुरपत्रे आंब्याची पाने जाईची कवठाची जांभळीची सबजाची पाने देवास विशेष प्रिय आहेत असे मल्हारी महात्म्यामध्ये म्हटले आहे मिळतील ती पत्री पाने देवास व्हावी देवासमोर सुगंधी धूप जाळावा उत्तम वस्त्रे अलंकार देवास, अलंका देवास अर्पण करावे देवासमोर वाटीत दूध ठेवावे प्रयोगशील पानाचा विडा देवाला अर्पण करावा देवावर पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधतात देवाजवळ नंदादी सहाही दिवस देवत ठेवतात देवाला रोज माळ वाहतात देवाची रोज पूजा नैवेद्य व आरती करतात आरतीसाठी पीठाचे दिवेही केले जातात सहा दिवसांपैकी एका दिवशी तरी उपवास करावा मल्हारी महात्म्याचे मल्हारी स्तोत्रांचे श्रवण नवरात्राच्या या दिवसांत फार फलदायी होते महानैवेद्य सटीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य वांग्याचे भरीत बाजरीच्या रोडग्याचा नैवेद्य दाखवितात खंडोबाच्या नैवेद्याला चातुर्मास सोडून आठ महिने वांगी चालतात महाराष्ट्रात चातुर्मासांत कांदा लसूण वांगीवरचे असतात कांदा फक्त चंपाषष्टीच्याच दिवशी चालतो चंपाषष्टीस ब्राह्मण सुवासिनीस भोजन वाघ्या मुळींच भोजन घालावेच भोजनानंतर त्यांना पानविडा दक्षिणा देऊन नमस्कार करावा तसेच खंडोबाची वाहने कुत्रा व वा घोडा यांनाही खाऊ घालावे सटीच्या दिवशी देवासाठी तेल व नैवेद्य नेतात जेवण वाढले की घरांतील सर्वजण ब्राह्मण वाघ्या मुळीकडून वारी खंडोबाची म्हणून त्यांच्या पानांतून पुरणपोळी घेतात आणि ती प्रसाद म्हणून खातात तळी भरणे कुचळणे हाही नवस प्रकार करतात नंतर नवरात्र उठवतात वारी मागणे काही घरातून चंपाषष्टीच्या दिवशी वारी मागण्याची पद्धत आहे वारीचा अजूनही एक प्रकार म्हणजे खंडोबाच्या रविवारी या पवित्र दिवशी काही घराण्यात तामण ठेवून पाच घरी वारी खंडोबाची म्हणून ओढतात साधारणपणे कोरडे पीठ वारी दिले जाते त्याची घरी येऊन भाकरी बनवून ती घरांतील सर्वजण प्रसाद म्हणून खातात यामुळे अशा घरास खंडोबा अन्न धान्याची कमतरता कधीच भासू देत नाही असा समज आहे दानधर्म या नवरात्रांत आपापल्या शक्तीनुसार खंडोबासाठी म्हणून दान धर्म करावा अक्षतांसह पान अक्षता द्यावा दिवटी फोभले दिवटी फोभले याचे महत्व असे आहे की मणिमल्लाचा वध केल्यानंतर देवाच्या ठिकाणी अंधार होता तो जावा म्हणून भक्तांनी उजव्या हातात सोन्याचे पितळ्याची किंवा लोखंडाची दिवटी घेऊन ती पेटवावी आणि देवास ओवाळावे ओवाळताना पायापासून डोक्यापर्यंत देवासोवाळावे नंतर दिवटी डाव्या हातात घेऊन उजव्या हाताने पूजा करावी नैवेद्य झाल्यावर ती दिवटी दुधात शांत विझवावी करावी व ती दूध सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यावे लग्न करा अगर नंतर गोंधळ घालणे म्हणजेच मलारीची स्तुतीपर गाणी गाणे ऐकणे देवास त्यासाठी पाचारण करणे याही प्रचलित प्रथा आहेत आपल्या घरातील सर्वांना सुख समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी शहरात उत्सव कालावधीत आपल्या घरामध्ये रोहीप्रमाणे कुणधर्म कुलाचार पाळावे मांसाहार मद्यपान करू नये विषयाच्या आहारी जाऊ नये घरामध्ये व्रत पाळावे उपवास करावा आचरण शुद्ध ठेवावे घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावे तर ही होती चंपाषष्ठीविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा लाईक शेअर करा थँक्स फॉर वॉचिंग